नमस्कार, आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज, आवाज आपल्या हक्काचा.
मी बजरंग सत्वशिला मनोहर सोनवणे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमतेचे आणि भारतीय एकतेचे निराधाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते मी नेकीने पार पाडीन. जय शिवराय, जय किसान, जय महाराष्ट्र.
Shri Om Prakash Bhupal Singh alias Pawan Raj Nimbalkar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.